ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर तालुक्यातील सर्व शेतात पाईपलाईनने पाणी देण्यासाठी उपसा जलसिंचन योजनेचे काम सुरू झाले आहे. सुमारे नऊशे ऐंशी कोटीच्या प्रकल्पाची प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. धरण पूर्ण होण्यापूर्वीच पाईपलाईनने प्रत्येक शेतात पाणी येणार आहे. यासाठी निविदा मंजूर होऊन मक्तेदाराने प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली आहे. धरणात असलेल्या बॅक वॉटरवर ही उपसा जलसिंचन योजना सुरू होईल. महायुतीचे सरकार आल्याने कामाला वेगाने सुरुवात झाली आहे. स्वतः अनिलदादा या कामावर लक्ष ठेवून आहेत. पाईपलाईनने पाणी आल्यावर शेतकरी बागायतदार होईल. तालुक्याचे अर्थकारण वेगाने बदलेल. तालुका सुजलाम सुफलाम होण्याच्या दिशेने वाटचाल करीत आहे. बारा महिने शेतीला हवे तेव्हा पाणी उपलब्ध होईल. त्यामुळे बऱ्याच अडचणी दूर होतील. शेतमजुरांनाही कायमस्वरूपी काम मिळेल.
दोन हजार पंचवीस ला पाडळसऱ्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी आणणार आणि त्या आणलेलं पाणी जे असणार दादा, त्याच्यासाठी लिफ्ट करून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ते पाईपलाईनने समजा आम्ही पाणी जर का पोहोचवलं, पंचवीस हजार हेक्टर जमीन पाण्याखाली तुमची आमची येणार आहे.